श्री स्वामी समर्थ सर्वांना सगळ्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना.
श्री गणेशाय नमः.
मी श्रावणातल्या शेवटच्या सोमवारची पूजा अशी केली.
श्री गणेशाय नमः.
पहिल्यांदा गणपतीला अभिषेक वगैरे घालून घेतला.
श्री गणेशाय नमः.
श्री गणेशाय श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः असं म्हणून पहिल्यांदा अभिषेक वगैरे घालून घेतला.
श्री गणेशाय नमः.
नंतर पूजा वगैरे करून घेतली.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः.
कोणत्याही कार्याची सुरुवात गणपतीने करतात, गणपतीची सेवा अगोदर.
श्री गणेशाय श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः शिवाय.
नंतर नंतर महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक पात्र ठेवले आणि पाण्याचा अभिषेक चालू ठेवला.
ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.
पाण्याचा अभिषेक चालू असताना ओम नमः शिवाय वगैरे सेवा चालू होती, म्हण जप चालूच होता.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आणि नंतर मग एक एक सेवा करायला सुरुवात केली.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः महाकाय सूर्यकोटि
पहिल्यांदा गणपती अथर्वशीर्ष वाचून घेतला.
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. श्रीसुक्तं हरि ओम सहस्र हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो माव तामाव जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामेशं पुरुषाणाम् अशोकपुरामृतमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनीं.
नंतर श्रीसूक्त वाचले.
हरि ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो भूत्वा तिष्ठशाम्बुलं पुरुष एव द सर्व यद्भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वसत्त्वशेषानो यष्टकस्तोत्रम्.
त्याच्यानंतर पुरुष सूक्त वाचून घेतले.
ओम देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजं राजेन्द्रशूलमिन्दुशेखरं कृपातुं नारदादि योगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
काळभैरवाष्टक वाचले.
भानुकोटि भास्करं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदात्रः. श्री गणेशाय नमः. ओम अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य भूतकोशि ऋषिः श्री सीतारामचन्द्र देवता अनुष्टुप् छन्दः सीताशक्तिः श्रीमद् हनुमान कीलकं श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे जपे विनियोगः.
नंतर रामरक्षा म्हटली. रामरक्षा म्हटल्यावरती नंतर
ध्यानं ध्यायेताजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढ सीतामुखकममिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डनं राम.
अभिषेक चालूच होता. ओम नमः शिवायचा अभिषेक चालूच होता.
कौसल्यदुषो पातु विश्वामित्र प्रियं घ्राणं पातु मुखत्राता मुखं सौमित्रवचनं जिह्वां विद्यानिधिः पातु.
बघू शकता तुम्ही.
शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
नंतर पूजा वगैरे करून घेतली.
ओम नमः शिवाय.
महादेवाच्या पिंडीला विभूती वगैरे लावून हळदी कुंकू गंध वगैरे लावून घेतलं आणि बेलाचा बेलाचा जप केला.
ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बेल वाहून
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
फुले वगैरे सगळं काही वाहून घेतलं.
शिवा महादेवा माझे शिवमूठ शंकर देवा सरस्वती वरती
नंतर शिवमूठ जवस होती, शिवमूठ वाहून घेतली. आरती केली. नंतर
देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो वरा रुणझुणती नूपुरे चरणे घागरी जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
बघू शकता माझी पूजा पूर्ण झालेली आहे. नंतर नैवेद्य वगैरे दाखवला. माझ्या पद्धतीने मी आपली छोटीशी साधी भोळी सेवा करून घेतली. कशी वाटली पूजा, माझी सेवा मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद.